कधी कधी आपल्याला गोड खाण्याची इच्छा होते आणि हा असा पदार्थ आहे की झटपट तयार होतो आणि घरातल्या साहित्यातसुद्धा होतो, ती म्हणजे आहे गुलगुले. ही recipe पौष्टिकसुद्धा आहे आणि झटपट तयार होणारी, त्यामुळे ही recipe तुम्ही एकदा ट्राय करा. चला recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं. अर्धी वाटी पाणी घेतलं, ते या भांड्यामध्ये टाकून दिलेलं आहे मिक्सरच्या. आणि बडीसोप घ्यायची आहे आपल्याला, हिरवी बडीसोप ती टाकायची आहे यामध्ये. खूप छान चव यामुळे येते. तुम्ही खसखससुद्धा टाकू शकता आणि अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आपण मिक्सरला थोडंसं फिरून घेऊया याआधी. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता थोडंसं फिरून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये टाकूया गव्हाचं पीठ. त्याच वाटीने मोजून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता याने मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. तुम्ही पाहू शकता तीच वाटी आहे, कोणत्याही सारखं भांड्याने तुम्ही माप घ्या. आणि मिक्सरला आपण फिरून घेऊया, म्हणजे याने जास्त हात भरत नाही, ते चिकट असतं, त्यामुळे थोडंसं फिरून घेतलं आणि अजून अर्धी वाटी यामध्ये पाणी टाकून घेतलं. पुन्हा एकदा आपण फिरून घेऊया, म्हणजे आपली ही recipe झटपट बिना हात न भरवता ही तयार होते. पाहू शकता तुम्ही असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण एक काढून घेतलेलं आहे. सर्व बॅटर आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. आणि अगदी थोडंसं पाणी घेऊन मिक्सरचं भांड्याला लागलेलं होतं ते सर्व यामध्ये टाकून दिलेलं आहे. फिरून घेतलं आहे थोडंसं आणि अगदी थोडं पाणी घेतलं होतं. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया छान प्रकारे. खूप टेस्टी होते recipe आणि झटपट होते मंडळी. काही गोडाचं खावंसं वाटलं तर ही recipe तुम्ही ट्राय करून बघा. आता विस्करने छान भिजून घेते. हे तुम्ही हाताने सुद्धा हे मिक्स करू शकता. हे पाणी पूर्ण यामध्ये मिक्स झालं पाहिजे. आणि आपल्याला फक्त एक तासभर झाकून ठेवायचं आहे. तुम्हाला तासभर झाकून ठेवायचं नसेल, वेळ नसेल तर तुम्ही आपण जेव्हा बॅटर बनवलं मिक्सरच्या भांड्यामध्ये तेव्हा एक पिकलेली केळी त्यामध्ये टाकू शकता. तासभर झाकण ठेवायचं आहे फक्त आणि एका तासानंतर खूप छान आपलं हे बॅटर तयार होतं. तुम्ही पाहू शकता थोडंसं याला पाणी सुटलेलं आहे, आपलं थोडंसं पातळ झालेलं आहे अशा प्रकारे, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही यामध्ये. खूप टेस्टी होते ही recipe. आणि आता आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया हाताने. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला अजिबात चिटकत नाही. आणि इकडे तेलसुद्धा तापायला ठेवायचं आहे आपल्याला. परफेक्ट आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि आता सोडाही न टाकता आपण ही recipe बनवणार आहोत. आता तेल तापलेलं आहे, तेलामध्ये आपण हे गुलगुले सोडायचे आहे. थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आणि असे गोल गोल यामध्ये टाकायचे आहे. जशी भजी टाकतो आपण तसंच टाकायचं आहे. आणि लो फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, म्हणजे आतपर्यंत तळतात. आणि सर्व गुलगुले मस्त आपण तेलामध्ये तळून घेऊया. लक्षात ठेवा, पाणी जास्त टाकायचं नाही. आपण एक वाटी आणि थोडंसं वरती पाणी घेतलेलं आहे आणि गुळाला सुद्धा पाणी सुटतं. दोन वाटीला एवढं आपण पाणी वापरलेलं आहे. जास्त पाणी किंवा कमी पाणी नको. खूप छान असे एकदम मऊ गुलगुले आपले तयार होतात. तुम्ही सुद्धा ही recipe ट्राय करा, पौष्टिकसुद्धा आहे. आता असे पलटी करायचे आहे, थोडीशी वरती आल्यानंतरच पलटी करा.
पावसाळ्यामध्ये काही गोड आणि झटपट आणि पौष्टिक खायचं असते तेव्हा ही recipe तुम्ही ट्राय करू शकता. पावसाळ्यामध्ये गरमागरम ही गुलगुले. आता थोडासा याचा कलर चेंज झालेला आहे, अजून थोडासा वेळ लागणार आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे, गुळामुळे असा ब्राऊन कलर येतो याला. आता आपले गुलगुले तयार झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया टिश्यूवरती. मस्त फुललेले आहे, तुम्ही पाहू शकता. सोडा इनो काहीच वापरलं नाही आपण, तरीही छान असे आपले हे तयार झालेले आहेत. सर्व अशाच प्रकारे मी तळून घेणार आहे. आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला याची recipe कशी वाटली कमेंट करून सांगा आणि recipe आवडली असेल तर एक लाईक करा. आजची recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशा छान मस्त स्वीट भन्नाट आणि चमचमीत recipe मध्ये. बाय बाय मंडळी.